पहा तू कसा शांत बसलाय. हाय कर स्वीटू. आम्ही आता सिटी बस मध्ये बसलोय आणि मस्त पैकी जातोय. इकडे निकिता आणि मीराताई बसल्यात.
हाय हाय.
हम्म, श्रीजा बघा हाय करते. हाय धम्मीले हुशार आहे.
आम्ही फर्स्ट टाइम सिटी बसचा प्रवास
हा, मानसी तरी आल्यानंतर बसली होती पुण्यामध्ये, पण मी पहिल्यांदाच बसले.
भारी वाटतंय, कारण आता सध्या जरी मोकळी गाडी, पण जेव्हा गर्दी होती तेव्हा खूप जास्त असं वाटतं की उगाच सिटी बसने आलो. पण आता मोकळं आहे म्हणून छान वाटतंय.
हो, खूप गर्दी असते.
आणि संध्याकाळच्या वेळेस ट्रॅफिक पण खूप असतंय. आणि आता सध्या आज संडे असल्यामुळे म्हणजे ऑफिसला जाणारे लोक पण कमी असतात आणि टायमिंग पण तोच निवडला आम्ही मस्त अकरा साडे अकरा.
पण येताना पण आम्हाला खूप लवकर यायचं, कारण की गर्दी पण खूप असते त्यामुळे. तर चला मग आम्ही कुठे कुठे फिरतो हे ते तुम्हाला पुढे दिसेलच व्हिडिओमध्ये. पहा आम्ही आलोय शनिवार वाड्याला, पण अजून आतमध्ये आम्ही एंट्री काय केलेली नाहीये, आता करणार आहोत. तिथे बघा कसा उभे राहतोय.
सगळ्यांना मुलांना स्वेटर घालून आणले, थंडी वाजते आणि गर्दी तर खूप आहे, सिटी बसला खूप जास्त गर्दी होती.
जोक तर असा झाला, ताई म्हणली सगळ्यांकडे तुमच्याकडे एक एक मुलं आणि माझ्याकडे सॅक. ती सॅक बघा, कारण की उतूला सुद्धा मी घेतलं होतं, त्यामुळे उतूला थोडं बरं नाहीये, कारण की वातावरण सुद्धा खूप चेंज झालंय, त्यामुळे बघा किती गर्दी आहे रस्त्याला. तर चला मग आता आता आम्ही जातोय सगळेजण शनिवार वाडा बघायला.
आम्ही तर आतमध्ये आलोय आणि बघा हे कसे झोपले, हे बघा, हे उतू, हे इकडं स्वीटू आणि श्रीजा.
हाय कर, हाय कर, हाय. ही बघा.
इथं आलो, इथं मेन म्हटल्यावर ऑनलाईन तिकीट काढावं लागतंय. आम्ही क्यू आर कोड स्कॅन केला आणि तिकडं पाठवून दिला आणि आता तिकीट आल्यावर मग आम्हाला आतमध्ये जायला भेटेल. खूप छान वाटतं इथं आल्यावर पण.
आणि गर्दी पण बघा, आज संडे असल्यामुळे खूप सारी गर्दी आहे.
खूप आहे. बघा तुम्हाला गर्दी दाखवते बघा.
आणि हे मेन गेट आहे शनिवार वाड्याचं, इथून आतमध्ये जायचंय,
हे मेन गेट आहे शनिवार वाड्याचं. हा
इथून आतमध्ये जायचं ग. मग मध्ये आम्ही सुद्धा फर्स्ट टाइमच आलो पुण्यामध्ये आलो, तर मी पण सुद्धा याच्या आधी कधी शनिवार वाडा पाहिलं नाही, आणि आम्ही सुद्धा राहिलेलो आहे तरी पण आम्ही गेलो नव्हतो कधी.
हो. आणि आणि यांना सोडून, या दोघांना सोडून, म्हणजे उतू आणि सुटीच्या पप्पांना सोडून आम्ही पहिल्यांदा आलो इकडे. म्हणजे असं फिरायला. याच्या अगोदर आम्ही असं एकटं कधी बाहेर गेलेलोच नव्हतो.
हा,
तर आज आम्ही फिरायला आलोय, असं छान वाटतंय जरा. तर चला मग आम्ही आता आतमध्ये जातो आणि मज्जा करतो की मध्ये काय काय असेल. आम्हाला तर खूप जास्त उत्सुकता आहे.
उत्सुकता आहे.
हा तर चला मग आता आम्ही आतमध्ये जातोय तिकीट आल्यावर. आम्ही आतमध्ये आलोय तिकीट काढून. तर तिकीट दाखवा जाऊ द्या याच्यात ना. थांबा एक मिनिट. बघा हे याच्यामध्ये, हा हे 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 हे
हे बघा, हे आहे तिकीट, आम्ही ऑनलाईन काढलंय. आणि त्यानंतर खूप मस्त वाटतंय कारण की पाऊस पण पडून गेलाय आणि सगळीकडे हिरवळ हिरवळ मस्तपैकी दिसतंय.
पण गरम खूप जास्त होतंय.
हो, पाऊस पडून गेला ना सकाळी, त्यामुळे. आणि सकाळी खूप जोरामध्ये पाऊस आलाय.
हो, असं आज जायचा प्लॅन नव्हता, आज यायचा बिलकुल प्लॅन नव्हता आमचा, पण पाऊस तिकडे आला नाही असं वाटतं. कुठे काही काही ठिकाणी तसंच होतं, काही ठिकाणी पूर्ण कोरडं होतं, काही ठिकाणी खूप ओलं होतं. म्हणजे तिथं पाऊस पडतो नाही पडत असंच आहे सगळीकडे पुण्याला.
आणि आल्यानंतर ह्या तिघांना लगेच भूक लागली बघा.
हा बघा, गांधीजी की तीन बंदर.
हे बघा, गांधीजी के तीन बंदर. ए हे हाय.
हा, तिला तर हाय शिवाय कामच नाही. होय, लय क्यूट श्रीजा, लय भारी बनते.
आम्हाला तर हा हा आम्हाला तर असं फिरायला खूप आवडतं.
हाय.
आम्ही तर काय काय विचार केला तर आज कुठं कुठं जायचं, पण इथंच खूप टाइम लागलाय.
हा, कारण की इथेच खूप लागला आणि घरी पण लवकर जायचंय ना.
हा हा, कारण की ट्रॅफिक खूप असते ह्यावेळेस.
पण गेली ना. हाय, चला आम्ही जातोय शनिवारवाडा बघायला.
स्वीटू
भरपूर हे घेऊन जा.
पहा, आम्हाला कोण भेटलं, कोण भेटलं सांगा आता.
हे आहे शंकर भैया
आणि त्या हे आमच्या सबस्क्रायबर आहेत.
आणि हे आम्ही, आम्हाला ओळखलंच तुम्ही.
तर चला आता आम्हाला वरती फिरायला जायचंय, वरती फिरणं राहिलेलं आहे. तर चला मग आता यांच्यासोबतच जातो, आम्हाला पण जास्त माहित नाहीये. तर चला मग जाऊ वरती.
चला चला मानसी मॅडम.
चला चला, ही सुट पा. आता आम्ही वरती चाललोय, खूप डेंजर पायऱ्या ह्या. हे बघा, बापरे, बघा इकडे बघा, इकडे बघा, हे बघा, हे वरच आहे. दम लागला, दम लागला.
खूप मोठे मोठे पायऱ्या आहे त्यामुळे.
हा, आम्हाला सुद्धा खूप दम लागलाय. सुट्टी बघा, गर्दी पण खूप होती, खूप भारी वाटलं वरती येऊ, वरती येईपर्यंत तर पूर्ण थकून गेलो तो, कारण की ह्या ज्या पायऱ्या होत्या ना त्या उंच उंच होत्या ना, असं वरती चढ चढल्यासारखं वाटत होतं.
आणि इकडनं तर बघा ना किती भारी दिसतंय, खूप मस्त, एकच नंबर दिसतंय. आम्हाला आमचे सबस्क्रायबर भेटले, म्हणजेच आमचे फॅमिली मेंबर ह्या आहेत.
हाय,
कसा वाटला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ? नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्ही सुद्धा शनिवार वाड्याला कधी आले असेल हे सुद्धा कमेंट करून सांगा.
नक्कीच कमेंट करून सांगा.